Ajinkya Maharashtra news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण आता भोकरदन शहरामध्ये आहोत आणि भोकरदन शहरातील पोलीस प्रशासन आता ॲक्शन मोडवर आले. तसं पाहिलं तर आता वाहनांची संख्या वाढलेली आहे आणि या ठिकाणी अं, जे पा- भोकरदन शहरातील सर्व वाहन चालकांना, वाहन मालकांना पोलिसांकडून एक महत्त्वाची सूचना आहे. या सूचनेचं त्यांनी काटेकोर पालन जर केलं तर तुम्हाला दंडात्मक कारवाईला सामोरं जायची वेळ येणार नाही. पोलीस प्रशासनानं दिलेली सूचना अशी आहे की आपण रस्त्यावरती वाहनं पार्किंग करू नयेत, व रस वाहतुकीस अडथळा होईल या पद्धतीने आपण आपली वाहनं रस्त्यावरती लावू नयेत आणि अ, रस्त्यावरती चौकामध्ये रॅश ड्रायव्हिंग करू नये, ड्रंक अँड ड्रायव्हिंग करू नये, अन्यथा आपल्याला कारवाईला सामोरं जावंच लागेल असं पोलीस प्रशासन भोकरदन यांच्याकडून आम्हाला सांगण्यात आले. पार्किंगचा प्रश्न आहे, हे रस्त्यावर लावलेल्या पार्किंगसाठी अ, हे प्रशासन आता दंड आणि फाईन मारत आहे. खरं तर अशी शिस्त लावल्याशिवाय अ, जनता सुद्धा सुधारणार आहे. रस्त्यावरती वाहनं लावल्यानंतर जी वाहतुकीची कोंडी होती त्या कोंडीसाठी अ, हा मार्ग खरं तर अ, नाही आहे, परंतु फाईन मारल्याशिवाय सुद्धा लोक सुधरत नसतात. त्यामुळं आता भोकरदन पोलीस प्रशासन ॲक्शन मोडवर आले. तर भोकरदन जे अ, वाहन चालक आहेत, गाडी मालक आहेत, त्यांना विनंती आहे की त्यांनी आपली वाहनं योग्य ठिकाणी पार्किंग करावी, जेणेकरून आपल्याला फाईन पडणार नाही आणि पोलीस प्रशासनाला सहकार्य करावं. कॅमेरामॅन अर्जुन सवालाखसह मी चंद्रकांत लोंढे, थेट भोकरदन येथून. धन्यवाद.